नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात? मजेत, जगास. तर मित्रांनो, आज येण्यामागचं एक कारण आहे, ते म्हणजे कारण असं आहे की आता परीक्षा जवळ येते. परीक्षा जवळ आली म्हणजे अभ्यास होतो, बरोबर आहे. कधी नव्हे तो आपल्याला आठवतो, कारण आपण सराव करत नाही, मग परीक्षा आल्यावर अभ्यास करत असतो आणि परीक्षाचा अभ्यास करता करता आपल्या हातून काही चुका होतात आणि त्या चुका झाल्या की मग काय होतं, आपला रिझल्ट लागत नाही, बरोबर आहे. तर अशा चुका तुमच्याकडनं होऊ नयेत म्हणून एक सदर आणलेलं आहे. ते सदराचं नाव काय आहे, तर मागील पाच वर्षात वारंवार विचारलेले प्रश्न. म्हणजे हाच प्रश्न कित्येक वर्ष सातत्याने येतो, मग ते कोणते आहेत हे तुम्हाला अतिशय महत्त्वाचं ठरतं, कारण येणाऱ्या परीक्षांमध्ये बरेच म्हणजे वीस ते तीस टक्के असं आहे की जे प्रश्न वारंवार विचारले जातात, मग तेवढा तुमचा अभ्यास काय होतो, सोपा होऊन जातो. आणि तो आणखीनच सोपा करण्यासाठी हे सदर आणलेलं आहे आणि त्यात आपण सामान्य ज्ञानाचे काही प्रश्न आहेत जे वारंवार विचारले गेलेले आहेत, कोणते आहेत ते आपण पाहूया. सुरुवात करूया. पहिला प्रश्न आपला काय, उपराष्ट्रपती हे जे पद आहे हे पद याचे पदसिद्ध अध्यक्ष असतात लोकसभा, विधानसभा, राज्यसभा, विधान परिषद. आता साधं सोपं आहे, ज्या वेळेला आपल्याला विधानसभा आणि विधान परिषद विचारलं जाईल हे राज्यांच्या संदर्भात आहे, तिथे उपराष्ट्रपती येतच नाहीत, तिथे राज्यपाल येतो आणि मुख्यमंत्री येतो, बरोबर आहे. ज्या वेळेला आपण केंद्राबद्दलचा अभ्यास करतो, विचार करतो, त्यावेळेला आपल्याला लोकसभा आणि राज्यसभा येतात. आता लोकसभेचे काय असतात, तर लोक निवडून येतात, बरोबर आहे. आपण प्रत्यक्षपणे जे आता अठरावी लोकसभा आहे त्या अठराव्या लोकसभेची निवडणूक सध्या चालू आहे. प्रत्यक्ष लोक प्रौढ आणि गुप्त मतदार पद्धतीने मतदान चालू आहे प्रक्रिया. केंद्रीय निवडणूक आयोग त्याची निवडणूक घेत आहे, सात टप्प्यांमध्ये आहे, बरोबर आहे. पण तुम्ही कधी ऐकलेत का राज्यसभेची निवडणूक? नाही, कारण ती अप्रत्यक्षपणे होते, कारण लोकसभेचेच निवडून आलेले सदस्य हे राज्यसभेचे सदस्य असतात, बरोबर आहे. प्रत्येक सहा वर्षाने एक तृतीयांश काय होतात, त्यांचं <clears throat> निवृत्ती होते. मग आपल्या आपण जेव्हा उपराष्ट्रपती हे जे पद म्हणतो, ज्या वेळेला कोणतीही व्यक्ती उपराष्ट्रपती पदाला ज्या वेळेला ती नियुक्त होते, निवडली जाते, त्याच वेळेला ती राज्यसभेची काय असते, पदसिद्ध अध्यक्ष असते. कारण लोकसभेमध्ये आणि विधानसभेमध्ये म्हणजे राज्याच्या विधानसभेमध्ये आणि भारताच्या लोकसभेमध्ये म्हणजे संसदेमध्ये जो सभापती आणि उपसभापती असतो तो तिथून आलेल्या, निवडून आलेल्या तिथल्याच लोकांपैकी कोणीतरी एक असतो. पण इथे मात्र राज्यसभेमध्ये हा जो अध्यक्ष आहे हा राष्ट्रपतीच असतो, त्याची निवड होत नाही. याची पात्रता काय, राष्ट्रपतीची पात्रता काय असायला पाहिजे, तर तो राज्यसभेमध्ये निवडून येण्यासाठी पात्र असला पाहिजे, पण तो राज्यसभेचा सदस्य नसायला पाहिजे. कळलं? ज्या वेळेला लोकसभेचा सभापतीचा आपण म्हणतो तेव्हा तो तिकडचा काय असतो, सदस्य असतो लोकसभेचा, कारण तो निवडून आलेला असतो आणि तिथे मतदान होऊन त्यापैकी कोणाचा तरी लोकसभेचा सभापती म्हणून निवडला जातो. विधानसभेच्या बाबतीतही तेच आहे. आलं का लक्षात? त्यामुळे हे लक्षात ठेवा. ओके, काही आपण बघूया उपराष्ट्रपतीबद्दल. उपराष्ट्रपती काही महत्वाच्या संकल्पना काही लक्षात ठेवा. याच्या कुठल्या आहेत, तर भाग पाच प्रकरण याच्यातलं कुठलं आहे, एक आहे. कळलं? प्रकरण एक. आता यामध्ये यांचं कलम कुठलं आहे उपराष्ट्रपतीचं, तर उपराष्ट्रपतीचं कलम आहे त्रेसष्ट ते एकाहत्तर, त्रेसष्ट ते एकाहत्तर. ओके, तुम्हाला लिहिता यावं, बघता यावं म्हणून मी बाजूला आहे. हा याचा स्रोत जो आहे हा स्रोत आपण कुठून घेतलाय, अमेरिका. अमेरिका याची जी घटना आहे, आलं का लक्षात? आणि याचं वरिष्ठ सभागृह, आलं का लक्षात, यातून आपण घेतलेलं आहे. बरोबर आहे. याची निवड आहे, बरोबर आहे. ही निवड काय आहे, संसद सदस्य, संसद सदस्य. आता एक लक्षात घ्या, ज्या वेळेला राष्ट्रपती असतात त्यावेळेला राष्ट्रपतीच्या निवडणुकीमध्ये लोकसभा, राज्यसभा आणि विधानसभा, लोकसभा, राज्यसभा आणि विधानसभा याचे फक्त निवडून आलेलेच लोक, म्हणजे निवडलेले जे आहेत, निवडून आलेले, हेच या निवडणुकीमध्ये असतात. पण उपराष्ट्रपती पदाला जी व्यक्ती असेल त्या व्यक्तीला लोकसभा आणि राज्यसभा याचे जे सदस्य आहेत, कळलं, ते सर्व सदस्य याच्यामध्ये सहभागी होतात, म्हणून संसद सदस्य म्हटलेलं आहे, ज्यामध्ये लोकसभा पण आहे आणि राज्यसभेचे. ओके, ते लक्षात ठेवायचं. निवड झाली. आता याच्यामध्ये बडतर्फी जे आहे म्हणजे काढलं कोण, काढणार कोण, संसदच काढणार, हे लक्षात घ्या. ओके, त्यानंतर यामध्ये काय बघितलं आपण, भाग बघितला, कलम पाहिला, स्रोत पाहिला, निवड पाहिली, बडतर्फी. आता याच्यामध्ये शपथ जी आहे, शपथ हे कोण देतात, राष्ट्रपती देतात. कळलं? राष्ट्रपती हे शपथ देतात. राजीनामा उपराष्ट्रपती राजीनामा जो आहे हा कोणाला देतात? राष्ट्रपतीला देतात. कळलं? राष्ट्रपतीला देतात. पात्रता काय आहे ह्याची मी तुम्हाला सांगितली. पात्रता तर राज्यसभेवर निवडून येण्याची, निवडून येण्याची पात्रता याच्यामध्ये असली पाहिजे. बरोबर आहे, हे लक्षात ठेवा. हा, म्हणजे राज्यसभेवर निवडून येण्याची किंवा सदस्य होण्याची, हे लक्षात ठेवा, सदस्य होण्याची. ओके. कार्यकाळ याचा किती आहे? कार्यकाळ उपराष्ट्रपतीचा हा सुद्धा पाच वर्ष, हे लक्षात घ्या. ओके. याचा कलम कोणता येतो? कलम सदुसष्ट. ओके. त्यानंतर किमान वयाची अट किती आहे? किमान वय हे पस्तीस वर्ष असलं पाहिजे, बरोबर की नाही? कमाल वयाची अट नाही, कमाल वय जे आहे, कमाल वयाची अट नाही, किमान पस्तीस वर्ष असली पाहिजे. ओके. त्यानंतर वेतन याचं किती आहे? वेतन चार लाख प्रति महिना. आलं का लक्षात? प्रति महिना किती आहे? चार लाख इतकं वेतन आहे. आणि कार्य काय याचं? कार्य तर कार्य असं आहे, राज्यसभेचा अध्यक्ष, आणि त्याला वेतन सुद्धा याच कार्यासाठी मिळतं, हे लक्षात ठेवा. ओके. पदसिद्ध जे आहे, पदसिद्ध हे कोणत्या कलमानुसार आहे? तर कलम चौसष्ट, हे लक्षात ठेवा, कलम चौसष्ट नुसार. ओके. आता याच्यामध्ये राज्यसभा अध्यक्ष म्हणून राष्ट्रपती त्याला शपथ देतो. ही शपथ जी आहे ना, कुठे गेली? हा, तर ती कलम कशामध्ये येते? कलम एकोणसत्तर मध्ये येते. काय आहे? कलम कलम एकोणसत्तर मध्ये राज्यसभेचा अध्यक्ष म्हणून, कळलं, राष्ट्रपती त्याला शपथ देतो. आता सध्याचे कोण आहेत? चौदावे जगदीप धनखड आहेत, हे लक्षात ठेवा. सध्याचे जगदीप धनखड आहेत. लिहिलं? हे संपूर्ण महत्वाचं आहे, जे जे तुम्हाला सांगितलंय ते ते लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न पाहूया. पुढचा प्रश्न काय आहे? भारताचे सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश हे कोण आहेत? आपलं सर्वोच्च न्यायालयाचा कलम कोणता आहे? कलम आहे एकशे चोवीस आहे. आणि राज्य आपलं उच्च न्यायालय जे आहे, उच्च न्यायालय याचे दोन कलम असतात, ते आहे कलम दोनशे चौदा आणि कोणता आहे तर कलम दोनशे एकतीस, दोनशे एकतीस आणि दोनशे चौदा. मुंबई उच्च न्यायालय याचं कलम दोनशे एकतीसच्या अंतर्गत येतं, बरोबर आहे. उच्च न्यायालयाची स्थापना कधी झाली? अठराशे बासष्ट मध्ये. अठराशे बासष्ट मध्ये मुंबई, मद्रास आणि कलकत्ता या तीन ठिकाणी. ओके, आता सध्याचे मुंबई उच्च न्यायालयाचे कोण आहेत? देवेंद्र उपाध्याय. देवेंद्र उपाध्याय हे सध्याचे काय आहेत? मुख्य न्यायाधीश. मुख्य न्यायाधीशांची आणि इतर न्यायाधीशांची सर्वोच्च न्यायालय आणि उच्च न्यायालय दोघांमध्ये मुख्य न्यायाधीश जो आपण सर्वोच्च न्यायालयामध्ये सरन्यायाधीश म्हणतो, राज्यामध्ये म्हणजेच उच्च न्यायालयामध्ये आपण काय म्हणतो? मुख्य न्यायाधीश आणि इतर न्यायाधीश या सगळ्यांची नेमणूक ही कोण करतं? राष्ट्रपती करतो. पण इथे मात्र जो राज्यामधला आहे म्हणजेच उच्च न्यायालय त्याच्या न्यायाधीश आणि मुख्य न्यायाधीश यांना शपथ राज्यपाल देतो, हे लक्षात ठेवा. तर भारताचे सर्वोच्च न्यायालयाचे कोण आहेत? धनंजय चंद्रचूड, बरोबर आहे. हे कितवे आहेत? पन्नासावे, बरोबर आहे, हे लक्षात ठेवा. <clears throat> Dhananjay Chandrachud. आता ह्याच्यामध्ये आणखीन एक प्रश्न विचारला जातो तो म्हणजे कलम बत्तीस जो आहे मूलभूत हक्क, यासाठी आपण म्हणजे कोणत्याही कोणत्याही भारताच्या नागरिकाला जर का मूलभूत हक्क याची काही अडचण येत असेल किंवा त्याच्यावर कुठली गदा येत असेल तर ती सर्वोच्च न्यायालयामध्ये कलम बत्तीस अंतर्गत मागता येते आणि कलम दोनशे सव्वीस अंतर्गत उच्च न्यायालयामध्ये, हे लक्षात ठेवा. ओके, सध्याचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार खालीलपैकी कोण आहेत? तर अजित डोवल आहेत, हे लक्षात ठेवा, सुरक्षा सल्लागार. ओके, आयबीचे डायरेक्टर पण होऊन गेलेले आहेत. तर सध्याचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार, आता ज्या ज्या वेळेला तुम्हाला असे प्रश्न येतात त्या त्या वेळेला पहिलं पाहायचं की या पदावर कोणती व्यक्ती सध्या कार्यरत आहे, कारण वाचून जाल आणि तुम्ही उत्तर कुठलं तरी दुसरं द्याल, आलं का लक्षात? वाचून गेलेलं द्याल आणि कोणतरी दुसरा त्या जागी नियुक्त आलेला आहे. पण सुरक्षा सल्लागार हे सध्याचे अजित अजित डोवाल आहेत. ओके, यांना जेम्स बॉन्ड म्हणतात भारताचे, बरोबर आहे. ऑपरेशन ब्ल्यू स्टार केलं होतं माहिती आहे का? कुठलं? अमृतसरमध्ये, ज्यामध्ये मिलिटरी या शिखांच्या पवित्र जे मंदिर आहे त्याच्यामध्ये, कारण भिंद्रावाले याने काय केलं होतं, खलिस्तानची मागणी केली होती, त्यावेळेला मुख्य भूमिका अजित डोवल यांनी केली होती. ओके, घटनेतील कोणत्या कलमानुसार आर्थिक आणीबाणी लागू करता येते? याच्या अगोदर आणखीन एक सांगतो, आपले महाराष्ट्राचे एक्केचाळीसावे महासंचालक, पोलीस महासंचालक दत्ता पडसिलगीकर हे सुद्धा यांच्याबरोबर सुरक्षा सल्लागार समितीमध्ये होते. त्यांचा कार्यकाळ संपला आणि त्यांना आता मणिपूरच्या हिंसाचार याबाबत जी समिती गठीत केलेली आहे त्या समितीमध्ये त्यांना आता नियुक्त केलेले दत्ता पडसिलगीकर. सध्याचे पोलीस महासंचालक महाराष्ट्राचे रश्मी शुक्ला आहेत.
अठ्ठेचाळीसावे. घटनेतील कोणत्या कलमानुसार आर्थिक आणीबाणी लागू करता येते? आता आर्थिक आणीबाणी ही कलम तीनशे साठ आहे. इथे तुम्हाला कलम दिसत आहेत, बरोबर आहे. कलम कोणती कोणती आहेत? कलम तीनशे छप्पन्न आणि तीनशे बावन्न हे जे दोन कलम आहेत आणि हे तिसरं कलम हे कुठलं आहे? राष्ट्राची आणीबाणी. राष्ट्रावर जी आणीबाणी येते त्यासाठी कोणता कलम आहे? तीनशे बावन्न. तीनशे छप्पन्न काय आहे? तर राज्याची, म्हणजे राज्यपाल जर का राष्ट्रपतीला तसा सल्ला देतो आणि राज्यपालाचा ऐकून राष्ट्रपती राजवट हे राज्यामध्ये करतो, ते कलम तीनशे छप्पन्न. आर्थिक आणीबाणी ही तीनशे साठ आहे, हे लक्षात ठेवा. आणि आणीबाणी आपण कोणाकडनं घेतली आहे? आणीबाणी आपण जर्मनीकडनं घेतली आहे. कोणाकडनं घेतली आहे? जर्मनी या देशाकडनं घेतलेली आहे, हे लक्षात ठेवा. ठीक आहे. भारतीय घटनेच्या कोणत्या कलमानुसार भारतात निवडणूक आयोगाची रचना करण्यात आलेली आहे? यापैकी जो बी हे उत्तर तुम्हाला जे दिसतंय ते योग्य उत्तर आहे, बरोबर आहे. कलम तीनशे चोवीस हे केंद्रीय निवडणूक आयोग, केंद्रीय निवडणूक आयोग याची स्थापना करण्यात आलेली आहे आणि ती कधी केली? पंचवीस जानेवारी एकोणीसशे पन्नास. ओके. पहिले आयुक्त कोण बरं? पहिले आयुक्त तर पहिले आयुक्त होते सुकुमार सेन. कोण बरं? सुकुमार सेन हे पहिले आयुक्त. आणि आता सध्याचे कोण आहेत? सध्याचे हे राजीव कुमार आणि हे कितवे आहेत? पंचवीसावे. त्यांच्याबरोबर सह आयुक्त म्हणून सह आयुक्त म्हणून ज्ञानेश्वर कुमार आणि सुखविंदर सिंग संधू, सुखविंदर सिंग संधू हे काय आहेत? सह आयुक्त, हे लक्षात ठेवा. ओके. राज्यामध्ये राज्य निवडणूक आयोगाची स्थापना एकोणीसशे पंच्याण्णवच्या आसपास, चौऱ्याण्णवच्या आसपास, आलं का लक्षात? आणि केंद्रीय निवडणूक आयोग जे आहे हे पंचवीस जानेवारी एकोणीसशे पन्नास आणि एकोणीसशे एक्कावन्नला आपली काय झाली? एक्कावन्न बावन्नला पहिली निवडणूक झाली. हा, आणि पंचवीस जानेवारी हा कोणता दिवस? मतदार मतदार दिवस म्हणून आपण साजरा करतोय, लक्षात ठेवा. ठीक आहे. तर हे वारंवार विचारतात प्रश्न, तर कलम आपल्याला जर तोंडपाठ असतील तर आपण या प्रश्नांची अतिशय व्यवस्थित उत्तर देऊ शकतो, बरोबर आहे. हे जे कलम आहे ती कलम सगळी तुमच्या लक्षात असली पाहिजेत. चला, आपल्या ॲप डाउनलोड करून घ्यायचं, त्याचबरोबर आपल्या टेलिग्राम लिंकला सुद्धा, कारण इथे आपले पी डी एफ असतात जे तुम्हाला उपलब्ध होतील. आणि त्याचप्रमाणे सबस्क्राईब करायचं, नवीन असाल तर चॅनलला नवीन आलात बघताय तर सबस्क्राईब करा. आपली लिंक जी आहे ती लिंक शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत जे अभ्यास करतायत स्पर्धा परीक्षांची. आणि आवडलं असेल तर नक्कीच लाईक करायचं मित्रांनो, आवडलं असेल तर, काही जबरदस्ती नाही आहे. हां, तर मला असं वाटतं जेवढी माहिती द्यायची ती मी तुम्हाला दिलेली आहे. हे सतत वारंवार येणारे प्रश्न आहेत आणि त्याबद्दलची माहिती तुम्हाला अगदी थोड्या वेळात मी दिलेली आहे. जय हिंद.